तरी अंबाबाई मंदिरामध्ये महिलांना प्रवेश नव्हता असं नाही, ते तर देवीचंच मंदिर आहे. आता नवरात्र येत आहे, आपण देवीची पूजा करतो, 3.5 शक्तिपीठातलं एक पीठ आहे ते. पण तिथे असा भेदभाव होता की अंबाबाईचं मंदिरातला जो गाभारा आहे तिथे राजघराण्यातल्या महिलांना प्रवेश होता, पण सर्वसामान्य महिला ज्या भक्त आहेत त्यांना प्रवेश नव्हता. आणि मग आम्ही आंदोलन यासाठी केलं की आतापर्यंत सगळ्या जाती धर्माच्या महिला ज्या आहेत त्या दर्शनाला अंबाबाई मंदिरामध्ये जातात, मग राजघराण्यातल्या महिलांनी असं काय केलंय की त्यांनाच गाभाऱ्यात प्रवेश? अनेक अशा गरीब महिला आहेत की ज्या दररोज अंबाबाईची परडी पुजतात, दररोज त्या घरामध्ये जे आहेत त्यांची पूजा करतात आणि तिथं दर्शनाला येतात. आणि मग तुम्ही सर्वसामान्य महिलांनाच जर गाभाऱ्यात सोडणार नसाल तर मग हे चुकीचं आहे. म्हणून मग ते आंदोलन उभं केलं. ते आंदोलन उभं करताना आमचं आंदोलन यशस्वी तर झालं, पण विरोध झाला. तिथं काही अनेक वेगवेगळ्या संघटनांचे लोक विरोध करायला आले होते. त्यांनी अगदी हळदी कुंकू जो असतो, कुंकुवामध्ये तिखट पावडर टाकून आमच्या तोंडावर फेकलेलं होतं. बऱ्याच जणांनी आमच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मी त्या आंदोलन झाल्यानंतर मी ICU मध्ये ऍडमिट होते.